vidhanparishad मतांसाठी भाजपाचं नो रिस्क धोरण बघायला मिळत आहे. वसई विरार पाणी पुरवठा आणि ऊर्जा विषयक आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात बैठक घेणार आहेत. बहुजन विकास आघाडीची 3 मतं ही निर्णायक असणार आहेत. काल बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर आणि फडणवीस आणि शिंदेसोबत बैठक सुद्धा झालेली आहे. तर बहुजन विकास आघाडीच्या मतांसाठी भाजपाकडून विशेष परिश्रम घेतल्याचं बघायला मिळत आहे. vidhanparishad मतांसाठी भाजपाचं नो रिस्क धोरण सध्या बघायला मिळत आहे. वसई विरार पाणी पुरवठा आणि ऊर्जा विषयक आज देवेंद्र फडणवीस बैठक घेणार आहेत. बहुजन विकास आघाडीची 3 मतं ही निर्णायक असणार आहेत. बहुजन विकास आघाडीच्या मतांसाठी भाजपाकडून विशेष परिश्रम बघायला मिळत आहेत. vidhanparishad मतांसाठी भाजपाचं नो रिस्क धोरण आहे. वसई विरार पाणी पुरवठा आणि ऊर्जा विषयक आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बैठक घेणार आहेत. बहुजन विकास आघाडीची 3 मतं ही निर्णायक असणार आहेत. काल बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांची फडणवीस आणि शिंदेसोबत बैठक झालेली होती. बहुजन विकास आघाडीच्या मतांसाठी आता भाजपाकडून विशेष परिश्रम घेतल्याचं बघायला मिळत आहे. vidhanparishad मतांसाठी भाजपाचं नो रिस्क धोरण आहे.